रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही म्हणताल आज सकाळी सकाळी ड्रेस बीस घालून चकाचक कुठं चालली ही बाई? मी कुठं चालली तुम्हाला <laughs> खरं तर ना आज ना आम्ही सकाळ धरून आमचे शिवमचे पप्पा आहेत ना, म्हणजे माझे कारभारी सकाळी 8, 8:30, 9 वाजता जातात ते ऑफिसला. पण आज ते जाईनाच जाईनाच, काय माहीत काय कळेनाच आम्हाला दोघांना पण. आणि नंतर आम्ही दोघांनी असा विचार केला आज मी विचार करते का जाईनात का जाईनात, कारण रात्री मॅसेज होता मोबाईलला की मीटिंग आहे, पॅरेंट्स मीटिंग, आणि त्यासाठी <laughs> शिवम म्हणला होता जायचं नाही पॅरेंट्स मीटिंगला मम्मी आपण. शिवमच्या पप्पा बाहेरच निघाना, बाहेरच निघाना. आम्ही शिवम म्हटला पप्पा बाहेर निघाले की आपण जातो जातो म्हणायचं पप्पा जाऊस तर, आणि जायचंच नाही. <laughs> ते अजून गेलेले नाही आहेत, घरातच आहेत. तुम्ही दोघं गेल्याशिवाय मी जाणार नाही म्हटले. मला जर काही मेसेज आला तर मी तुम्हाला दोघांना दाखवतो म्हणले. मग त्यांचा दरारा म्हणून आम्ही दोघं जण चाललेलो आहे पॅरेंट्स मीटिंगला. बघूयात तिथं ह्याचं कसं आहे, अपमानास्पदच मार्क असतात ह्याला, मार्क काही ह्याला चांगले भेटत नाही, त्यामुळं मला जावंसं वाटत नाही. पण काय करणार आहे, जाना तो पडेंगा, हे आपणाच आहे ना. आता तिथं गेल्यावर अजून तो आंघोळ करतोय, मी आले बाहेर. हे काय आता तिथं गेल्यावर अजून तो आंघोळ करतोय, मी आले बाहेर. हे काय म्हणतात ह्याला, ओ हो हो हो, हे चोकोज आहेत ना, ते द्यायला आले माझ्या मैत्रिणीच्या मुलाला. खराब तर नाही आहेत ना, चांगलीच अजून, आत्ताचेच आहेत, फ्रेशवालेच आहेत चोकोज. ह्याच्यामध्ये चोकोज चिप्स आहेत, त्यामुळं मला वाटलं ह्यात डॉट काय झालं आहे म्हणून मी जरा बघितलं, चांगले आहेत चोको चिप्स आहेत. मला वाटलं की खराब झालेत म्हणून. चला भेटूया कॉलेजमध्ये गेलं. काय काय नाही बाई, चाललं हिंडायला. आमचा शिवम म्हणतो तुम्हाला बॉर्निटा मिळाला नाही, नाहीच मिळाला. आता ह्याला मिळतंय बाई सगळं त्याच्या नशिबाने, आपल्याला काही नाही मिळालं. चला. तर हे आहे शिवमचं कॉलेज. तिथे गेल्याच्या नंतर मी सगळे पेपर्स वगैरे शिवमचे चेक केले. तोही हसत होता आणि त्याने मॅडमला प्रॉमिस केलेलं आहे की मी पुढं चांगला अभ्यास करील आणि मी चांगले मार्क्स मिळवेल. तर त्यानंतर आम्ही दोघंजण आलेलो आहे इथं नारळ पाणी पिलो आम्ही दोघंजणं मिळून. फ्रूट्स घ्यायचे होते, पण मला इथलेच फ्रूट्स काय आवडले नाही आहेत. आणि त्यानंतर नारळ पाणी पिऊन आम्ही दोघं घराकडे यायला निघालो. पण मी एकटीच पिणार होते, पण हा ह्या प्रत्येक गोष्टीत हा वाटेदार असतो. प्रत्येक गोष्टी त्याला सगळ्या गोष्टी करायच्या. माझ्या स्किनवरच्या जे म्हणजे स्किनवर जे करते ना मी काय काय प्रयोग, ते त्याला करायचे असतात. आता ते नारळ पाण्याने बी स्किन चांगली होते हेही त्याला माहिती आहे, त्यामुळं त्यालाही ते करायचंच असतं. म्हणजे मी मुलीसारखं, मुलींना ज्या गोष्टी हव्या असतात ना त्या सगळ्या गोष्टी त्याला हव्या असतात. प्रत्येक गोष्टीत तो हिस्सेदार होतो. असा माझा हा मुलगा आहे. आता तुम्ही व्लॉग इथं संपू नका, पुढं व्लॉग अजून तुम्ही बघा, कारण यापुढं मी व्हिडिओ काढू शकले नाही. तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून दुसरा व्हिडिओ बघायला भेटेल. तो कालचा आहे आणि आता मी आज हा व्हिडिओ शूट करत आहे. तर आम्ही दोघंजणं घरी आलो ह्याच्यामधून. शिवमच्या पप्पांनी मला आधीच सांगितलं होतं की ह्याच्या कंप्लेंट ज्या काय आहेत ते शाळेमध्ये कॉलेजमध्ये सांग ह्याच्या. आता ह्याच्या काय कंप्लेंट सांगायच्या सांगा. हा घरी ह्याच्या काय कंप्लेंट सांगू मी सांगा. हा रस्त्याने जातानाच मला म्हणायचा, मम्मी तिथं अभ्यासाला अभ्यास नाही म्हणायचा, स्टडी म्हणायचं, स्टडी. आणि याला लाजीरवाणी मार्क्स मिळाल्यात. पण मार्क्सपेक्षा माझं कायम कायम माझं एकच आहे की त्यांनी चांगला माणूस बनावा. खूप खूप सारी मला माझ्या शाळेतल्या मित्राचं आठवतं, माझ्यापेक्षा त्याला म्हणजे खूप कमी मार्क्स असायचे, 46 48% वगैरे, 50च्या आतच असायचं. पण आज तो तेच काय बरेच शाळेतली, माझ्या शाळेतली बरेच माझ्या शाळेमध्ये आमचं तिघांचं बोर्डावर नाव होतं ना, तर ते तिघंही आम्ही घरीच आहोत. आणि ज्यांची बोर्डवर नावं नव्हती ना ती मुलं सगळी कामावर आहेत. आम्ही सगळे सक्सेसफुल आहोत आपल्या आपल्या लाईफमध्ये, पण तरीही फरक आहे त्याच्या, म्हणजे भरपूर फरक आहे. पण 35, 37, 40, 47, 48 टक्केवाली पोरं आज चांगल्या जॉबवर, चांगल्या हुद्द्यावर आहेत. आणि जे म्हणजे बाकीचे आम्ही, माझं पण, मी पण 80-85च्या ग्रेडमधली होते आणि माझ्यापेक्षा अजून दोन मुलं जी होती ती माझ्यापेक्षा खूप चांगली होती. आता त्या मी मुलांचं नाव घेणं मला योग्य वाटत नाही, पण एक इनामदार होता, एक खुळे होता माझ्या वर्गातली मुलं. जर तुम्ही ब्लॉग बघत असाल तर म्हणजे आम्ही खूप हुशार टाईपमधले आणि खूप आम्ही मुलं होतो, पण ते दोघंही गावाकडेच आहेत, म्हणजे शेती वगैरे करतात. ॲज अ लाईफमध्ये ते सेट आहेत. फक्त राहणीमानाचा थोडासा बदल होतो. तेही सुखी आहेत, लग्न झाले दोघांची, मुलं आहेत त्यांना. पण आम्ही ॲज अ म्हणजे माझं किरवे आडनावरून आमचं इनिशन सेम येत होतं, किरवे खुळे, आणि तोही थोडासा पुढंच होता, पण खूप क्लेवर होता, हुशार होता तोही. आणि तर त्या बऱ्याच सारे ये सारे यावरून ते काही, आणि माझ्यापेक्षा जो <laughs> कमी होता तो आज कामावर आहे. इवन बरीचशी सारीशी मुलं कामावर चांगल्या हुद्द्यावर आहेत. आणि म्हणून मी तो अनुभव घेऊन मी ठरवलं आहे की पहिल्यापासूनच मी आणि माझ्या मिस्टरांनी कधीच शिवमला, म्हणजे आम्ही दोघांनी कधीच शिवमला अभ्यासासाठी मारलं नाही, हाणलं नाही किंवा इतर काही गोष्टी टॉर्चर केलं नाही. त्यानंतर शिक्षणाच्या आईचा घो पिक्चर तुम्ही पाहिला होता का? तर त्या पिक्चरमध्ये पण आम्ही पाहिलं.
पाहिलं त्यामुळं मग की मुलांना आपण शिक्षणासाठी मारायला जातो आणि काय होतं, तसं तर मुलांना मारायलाच नाही पाहिजे. पण मी मारले शिवमला, खोड्या खूप करायचा म्हणून मी जरा थोडीशी हायपर होते, तेही रागीट होते, त्यामुळे त्यांनी बऱ्यापैकी मार खाल्लेला आहे. शिवम माझा अभ्यास अजिबात करत नाही, पण इतर त्याचे गुण चांगले आहेत आणि ते गुणांसाठीच फक्त तो चांगला माणूस बनावा इतकं माझं म्हणणं आहे. लोकांच्या मुलांना नावं ठेवायचं मला म्हणायचं नाही आहे. खूप बायका म्हणजे इथं तर नाही एवढं, पण आम्ही झोपडपट्टीत जिथं राहत होतो ना तिथल्या बायका एवढं मुलांचा मोठेपणा सांगायचे ना, बाई माझा मुलगा एवढे मार्क पडले, बाई माझा मुलगा तेवढे मार्क पडले. आणि त्यांची मुलं काय करायची ना हे मला माहिती होतं. आता माझ्या मुलाचेही काही पॉईंट्स असतील, काही मुद्दे असतील किंवा काही गोष्टी असतील ज्या मला माहीत नाही आहेत, पण तो माझ्यासमोर तरी ॲज अ चांगला आहे आणि त्याला मार्क्स असे माझ्या मनासारखे भेटत नाही आहेत, पण मला काही वाटत नाही, तो आयुष्यात काहीतरी करेल ज्याने त्याची प्रगती होईल. आणि इवन आम्ही तरी काहीतरी त्याच्यासाठी जे काही आहे ते करून ठेवू की त्याने आमच्यावर ब्लेम नाही केला पाहिजे की माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी काही नाही केलं. हा, त्याला हॉस्टेलला ठेवला, याचं कारण म्हणजे तुम्ही असं म्हणाल की हॉस्टेलला ठेवला तरी त्याला येत नाही अभ्यासातलं काय, तर तो विषय नाही आहे. अभ्यासातलं यायला आम्ही हॉस्टेलला ठेवलाच नव्हता. हॉस्टेलला ठेवायचं कारण की त्याला शिस्त लागावी आणि दुसरं म्हणजे त्यासोबत त्यांनी अभ्यासात लक्ष द्यावं. जर हॉस्टेलला नसतं ठेवलं तर शिस्त पण लागली नसती आणि बाहेर त्याचं डोकं भरकटत गेलं असतं, तो एरियानुसार थोडंसं बदल झाला असता. तर शिवमचे 2 विषय गेलेले आहेत. <laughs> तो आता आहे. हा व्लॉग बघितला तर तो डिलीट करायचा प्रयत्न करेल, पण मी त्याला सांगितलं डिलीट वगैरे काय करायचं नाही आहे, त्यात काय जे आहे ते आहे. आणि ज्या माझ्या मित्राला कमी मार्क्स होते तो म्हणला तुझे तर 2च गेलेत, माझे 5 गेलेत. त्यामुळं मी म्हणते ना, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, कुठलं दुःख आलं त्याला फोन करावा आणि त्याचं हसतच फोन ठेवावा, असा माझा मित्र. आणि <laughs> त्यांनी सांगितलं मला की माझे 5 विषय गेले होते. म्हटलं जाऊ दे. मग त्याच्याकडे बघून मला वाटतं की माझा मुलगा आयुष्यात काहीतरी करील, त्यामुळे मी अभ्यासाचा काही लोड घेत नाही. आणि तुम्ही मुलांना अभ्यासाचा लोड देऊ नका. मुलं आयुष्यात काहीतरी करतील, त्यांना जे काही येतं ना चांगलं ते त्यांना करायला प्रोत्साहित करा. आता सध्याला हा तर म्हणजे क्रिकेट वगैरे खेळतोय, बाकीच्या सगळ्या गोष्टीत तो चांगला आहे, पण अभ्यासात तो हुशार नाही आहे याचं मला काही वाटत नाही आहे. करेल तो आयुष्यात काहीतरी. तर तुम्ही मुलांना जास्त अभ्यासासाठी त्रास देऊ नका. त्यात आता मोबाईल पण आला आहे, त्याच्यामुळं मुलांना अभ्यास करायचा जरा अवघडच झालेला आहे. चला तर शिवमला 2 विषय गेले, त्यासाठी तुम्ही काहीतरी, हां काय म्हणतात त्याला, कंडोलन्स, अजून काय असतं, दुःख व्यक्त करा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.